नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 23 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता आपल्या लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. सोयाबीनला आवक आलेली आहे 1332 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेले आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4211 रुपये, तर सोयाबीनला जास्तीत जास्त दर मिळाला 4352 रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. सोयाबीनला आवक आलेली आहे 307 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3721 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4077 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4271 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. सोयाबीनला आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3781 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3912 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4051 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगापूर. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2801 रुपये, सर्वसाधारण दर 3900, तर जास्तीचा दर मिळाला 4050 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुखेड. आवक आलेली आहे सोयाबीनला 92 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 4251, सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे सोयाबीनला 1157 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4037 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4375 रुपये. परभणी पुढील बाजार समिती आहे. परभणीला आवक आलेली आहे सोयाबीनची 625 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला 4050 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.